बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. कागल नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज पहिला दिवस आहे. ऑनलाईन अर्ज भरून तो निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल करणं आवश्यक आहे. त्यामुळे अर्ज दाखल करताना उमेदवारांनी पालिकेचा थकबाकीदार, कंत्राटदार नसल्याचा आणि घरात शौचालय असल्याचा दाखला सोबत जोडणं बंधनकारक आहे. हे दाखले वेळेत नेण्यासाठी इच्छुकांसह त्यांच्या नातेवाईकांनी पालिकेत मोठी गर्दी केली होती. अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. कागल नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली. पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सोय करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार अमरदीप वाकडे हे काम पाहत असून मुख्याधिकारी अजय पाटणकर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ऑनलाईन पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल करणं आवश्यक आहे. तसंच या अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जोडणं बंधनकारक आहे. उमेदवार हा पालिकेचा थकबाकीदार ठेकेदार नसावा, तसंच त्याच्या घरात शौचालय असणं आवश्यक आहे. हे तीन दाखले पालिकेतून घेणं बंधनकारक आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनानं अर्जदारांना आवश्यक त्या सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तसंच कामकाज पार पाडण्यासाठी स्वतंत्र कक्ष सुरू केले आहेत. दरम्यान या दाखल्यासाठी अर्ज करण्यासाठी आणि हे दाखले नेण्यासाठी पालिकेत इच्छुकांसह त्यांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. आज दिवसभरात एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही.